आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये लातूर सारख्या ठिकाणी एक क्रांती घडवून HIV AIDS या रोगावर उपचार शोधून या उपचार पद्धतीस भारत सरकारकडून पेटंट मिळालं आहे. या औषधाने अनेक रुग्णांचे HIV positive reports negative आले आहेत. HIV Ayurvedic specialist doctor Sattar Pandhare यांनी नुकतंच TB आणि दमा यावर आयुर्वेदिक औषधांचं संशोधन केलं आहे. त्यामुळे त्यांना नागपूर येथे आदर्श पुरस्काराने सन्मानित केले आहे. 2 ऑक्टोबर रोजी नागपूर येथे वनामती येथील वसंतराव नाईक स्मृती सभागृहात झालेल्या दिमाखदार सोहळ्यात विविध मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर पांढरे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा सोहळा महात्मा गांधी यांची जयंती आणि यहोवा इरे फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केला होता. यावेळी यहोवा इरेचे डायरेक्टर आणि CEO प्राध्यापक doctor Ramesh Kumar Borkute, Mrs Borkute, Eliza Borkute, TV anchor, event host अभिनेत्री सिमरन आहुजा, अभिनेत्री एलिना तुतेजा, राष्ट्रीय उद्योग संघटनेचे महामंत्री सुनील कुमार मांडवे, भारत सरकारचे TCA member doctor Manish Gawali, पत्रकार फुलचंद भगत यांच्यासह अधिकारी, विविध क्षेत्रातील नामवंत मान्यवर, सामाजिक क्षेत्रातील व्यक्तिमत्व तसेच आर्टिस्ट यांची विशेष उपस्थिती होती. नागपूर येथे पार पडलेल्या दिमाखदार सोहळ्यात HIV Ayurveda specialist doctor Sattar Bashirsab Pandhare यांना सदर पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार मिळाल्यामुळे सर्व स्तरातून त्यांच्या कौतुकाचा वर्षाव होत आहे.